माझं मुख्यमंत्र्यांना एकच मागणं, ह्या आमच्या या बाईला एक वॉशिंग मशीन एक घेऊन द्या, परत ही चपाती करायची मशीन एक घेऊन द्या आणि ती भांडी धुवायची मशीन एक घेऊन द्या. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्वांचं चांगलं हो. तर तुम्हा समध्यांना नमस्कार माझ्या ब्लॉगमध्ये. तर बघा आमची मम्मी काय करते, मम्मी काय करते दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, ह्यांचं काय चालू झालं. सकाळ सकाळ उठले की चालू झालं ह्यांचं. किती वाजता उठली ग मम्मी तू सांग जरा त्यांना.
साडेआठ वाजता.
तर बघा ही साडेआठ वाजता उठली. माझ्या आजी पहाटे चार वाजता उठली. तिला चालाय सुद्धा येत नाही तरी ती उठली. आणि बघा तरणी धाकट असून साडेआठ वाजता उठली.
तुझ्या आजी झाली म्हातारी. म्हाताऱ्या माणसांना झोप लागत नसते, त्यामुळे म्हातारा माणूस काय करतं, लवकर उठतं. आणि आम्ही अजून तर नाही, आम्हाला झोप लागते ना, आम्ही झोपतो बी उशिरा. तुझ्या आजीला झोप लागत नाही, मग तुझ्या आजी उठते. तुझ्या आजीला काय मी सांगितलं का तो जावा तुम्ही बाहेरचं सगळं झाडून काढा, झोपायचं ना निवांत पांघरून घेऊन.
झोपायचं. माझी आजी उठती, काम करती. तू माझ्या आजीची सून आहे, सून आहे तू माझ्या आजीची.
मग
म्हणतो जरा उठायचं असतं लवकर, माझ्या आजीला काम करू लागायची असते ती.
दिसत ना काय ते चपात्या करायचं आलं तर कामच करतोय की आम्ही.
नऊ वाजता असते तेव्हा चपात्या.
आज रविवार आहे, कोण खाणार आहे इतकं लवकर उठून?
कोण खरा नाही म्हणलं तरी पण जरा लवकर उठावं. जरा माझ्या आजीकडं शिक.
हम्म.
तू त्या मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे म्हणून आमच्या डोक्यावर बसती का?
मग बसू दे ना, काय होतंय, मुख्यमंत्र्याची बहीण आहे मी.
माझं मुख्यमंत्र्यांना एकच मागणं, ह्या आमच्या या बाईला एक वॉशिंग मशीन एक घेऊन द्या, परत ही चपाती करायची मशीन एक घेऊन द्या आणि ती भांडी धुवायची मशीन एक घेऊन द्या. म्हणजे जरा ही चांगली होईल. हिला बारा वाजता तर झोपू द्या, तेवढं ती पाठवा आम्हाला. नाहीतर तुम्हाला ती पाठवणार नसलं का ना, तिला घेऊन जावा तुमच्याकडं, तुमची तुमच्या बहिणीला घेऊन जावा तुमच्याकडं. काय गरज नाही यांची आमची. माझा पप्पा दुसरी मम्मी करते.
दुसरी करतात या. तर बघा नऊ वाजता काय साडेआठ वाजता उठले ना आज. काय ह्याच्या आजीला मी उठाय सांगितलं होतं का लवकर तुम्ही उठा, झाडून काढा, ही करा ती करा? राहून द्यायचं ना, सुन हाय उठल्यावर काढल. इतकं काय आपल्याला कुठं गटाडा टाकायला जायचे तर काय
गटार टाकायला त्याचं पण जरा लवकर उठावं. आणि देव बी पुजलं नाही तर तो
पुजायचे तर की मग आता
पूजायची सकाळ सूर्य उगायच्या अगोदर देव पूजायचं असते ते.
ए भास्करे, तुझ्या आजीचं शिकवण ती राहू तुझ्या आजीपाशीच. तुझ्या आजी सकाळी लवकर उठली होती म्हणजे तुझ्या आजीने का पुजलं नाही तर?
माझ्या आजी आता ते म्हातारी झाली, ते तरण्या माणसाला देव पूजायचं असते ते.
म्हाताऱ्या माणसांनी पुजलं तरी चालतं, म्हाताऱ्या माणसांना जास्त आशीर्वाद लागतो.
तू सून हाय सून त्यांची, तू देव पूजायचं असते ते.
म्हणून म्हणलंय लागलाय मला सांगा इथं. ही सगळी आजीची शिकवण आहे बघा ह्याच्यात.
सासूला जरा उठून लवकर जरा चहा द्यावा. चहा तर दिला का आणि का आजीला तो?
चहा देऊन इथं खाऊ नका, इथे बघा सिंक भरलंय भांड्यानं.
काय खायला घातलं आजीला?
काय खाऊ घातलं म्हणजे रात्रीचा राहिलेला भात शिळा गरम करून दिलता.
शिळा भात खाऊ घालते होय ग आजीला माझ्या.
मग सगळ्यांनीच खाल्ला का? तुझ्या आजीने एकटीनं खाल्ला?
बघा शिळा भात खाऊ घालते माझ्या आजीला. हिला काय कळतं बिळतं का नाही?
थांबा तुम्हाला सांगते, थोडा जर स्वयंपाक झाला इतका कालवा करते ती की तुझ्या बापाच्या घरनं आणते काय. मग जास्त झालेला स्वयंपाक ते राहिल्यावर बी कालवा करते ती. मग तीच जर मी गरम करून दिला तर काय तुझ्या आजीचं काय बिघडलं का? मी नास केलं का? सगळ्यांच्या पोटात गेलं.
तसं नाही, तू बाय कशाला झाली या? तुला कळत नाही का समजा समजा घरांना किती चपात्या लागत्या त्या किती नाही त्या.
काय मशीन आहे काय मी? तुमची एका दिवशी अंगात लय किडा असते ते, एका दिवशी अर्धी भाकर खाता, एक दिवशी दोन दोन खाता. मग मला काय तर काय मशीन आहे काय मी कळायला?
आम्ही जनावर आहे व्हय काय दोन दोन भाकरी खायला?
मग लागला सांगाय दीड दीड भाकर दोन दोन भाकर खाता. मग आम्हाला एक दिवशी आम्ही कमी केले की त्या दिवशी तुम्हाला नेमकं जोर येणार, तुम्ही जास्त भाकर खाणार.
स्वयंपाक करा येत नाही अजिबात हिला.
त्यांना दोन दोन भाकरी खाऊन असं झालं काही धंदा कर.
बघा अर्धा तास झाला आणि ती कणिकच ही करते, कणिकच टेंबाय चालू आहे. बघा अर्धा तास झालं.
हे ती पुरीला शिकवती स्वयंपाक मी.
पोरीला तर काय येत नाही,
हम्म, पुरीला स्वयंपाक शिकवती ती.
आईला तर काय येत नाही म्हणल्यावर पोरीला काय यायचंय.
हे जा तुझ्या आणल्यावर बघते किती करती या. पुन्हा करपलेली करपलेली काढून घेशील, म्हणशील भारी झाली अगं लय छान आहे. आणि आम्हाला चांगले चांगले ती म्हणेल होय मम्मीला चांगले दे, पप्पाला चांगले दे, करपलेली मला दे, करपलेली मला दे म्हणशील. लागलाय सांगा इथं.
मी तुझ्यापेक्षा चांगली करणार स्वयंपाक बघूनच आणणार.
पुन्हा कसली बी भाजी कसली बी भाजी झाली ना गप गुणानं खातेली. नाही खाल्लं की लगेच म्हणते बघा निघाले मी, बस तुझी करीतच काशी म्हणते, मग निघते या.
मी मी हॉटेलमध्ये जाऊन खाणार मग.
आता पहिल्यासारख्या बाया राहिल्या नाही त्या, आता तर उलट लय गुलाम निघल्या त्या. पहिल्या उगा बाया अजून आपल्या आमच्यासारख्या आहेत ना, ते म्हणते त्या कुठं उगा आपल्या पप्पाला त्रास द्यायचा, हितनं हितनं पप्पाला सांगा, पप्पाच्या डोक्याला ताप, म्हणून हे आम्ही आमच्या बापाला काय लय सांगत नाही. पण आताच्या आहेत ना ती बापाला सांगायच्या अगोदरच बांधतेला बक्सा की निघतेला घरी.
तरी हे इथं जरा सासू सासू सासरा जरा प्रेम करते ते हिच्यावर, म्हणून इथं नखरं करते या. नाहीतर जरा असं सासू सासरू कडक निघलं असतं का नाही मग हिला कळलं असतं. पण काय करायचं, सासू सासरा इथं मामा आणि मामीच निघलं.
मग करू दे की, तुला काय ताप आहे? तुझी आजी काय म्हणली नाही ना मला उठल्यावर, तुला काय इतकं बडबड बडबड करायला लागला, तुला काय घेणं देणं?
पण माझ्या आजीचे पाय दुखते ते हे होते ते काय कळतं बिळतं का नाही तुला उठून स्वयंपाक करावा.
नाही कळत मला, नाही कळत मला,
बघा हिला काय कळत नाही बघा.
मला कळत नाही. ज्यावेळेस ही लहान होती ना तर हे बघा ह्यांचं सगळं कळत होतं मला, ह्यांना काय पाहिजे काय नाही. आणि मला आता म्हणतोय मला कळत नाही स्वयंपाक मधलं, लागला सांगा हे तर.
हे असं गारण असतंय तिचं. पिठलं रे काय का बिना कारण असताना.
जा करू दे आम्हाला स्वयंपाक.
हे असंच असणार काय, स्वयंपाक बिपाक येत नाही हिला. उग उग या पोटासाठी खावं लागतंय.
ए जा जा. अरे तुझी बायको कसला बनवती ना बघती मी.
मी मग लगीनच करत नाही.
म्हणून म्हणलं परत जर तिनं स्वयंपाक चांगला नाही केला ह्या गॅसपासून उचलून अशी ताट फेकून दे तुझ्या समोर.
मी लग्नच करत नाही मग.
म्हणून म्हणलं तुझ्या समोर लग्न करत नसतोय लागला सांगायला. आता उगा असं म्हणत असते ती परत मग वैसे झालं मग मी बघ की अगं कुठतरी करते माझं आता मी वीस झालो एकवीस झालो पंचवीस झालो लागला सांगाय.
तर हिचं असंच गारण चालू राहतंय. तर बाय बाय मित्रांनो, हिला काय येत नाही.
हे जा म्हणून म्हणलं जा.
येडा येड. Bye bye.